हॅलो.
हां, बोला ताई.
बापरे ताई, मी कधीचा प्रयत्न करते.
<chuckles> आई गं! <chuckles> मी जरा ना ह्या आठवड्यात जरा बिझी होते.
मी नाही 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 आणि कसं ते बरोबर आहे ना, मला माहिती आहे. जाऊ दे, श्री स्वामी समर्थ.
हां.
काय झालं ताई, माझा इतका अनुभव छान आहे.
अरे वाह! कुठून बोलताय ताई?
हां, मी मी पुण्याहून बोलते ना. मी एकदा माझ्या नातीचा केला होता.
नाव सांगायचंय? हां.
हो, माझ्या मुलीची मुलगी राहते ताई इथे पुण्याला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, बरोबर.
हां हां, ती सी ए.
हां.
मग तिलाकडे ते दिवस गेले तिला.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
हो, तीन महिने झाले ताई पूर्ण.
हां, हां.
आणि मी तिला रोज तारक मंत्राचं पाणी द्यायची. चार वर्ष झाले तिच्या लग्नाला.
हां, हां, हां.
मग हो हो आणि मग काय झालं ताई, तीन महिने पूर्ण झाले आणि मग ते सोनोग्राफी करणार होते.
अरे वाह! हां. हां.
त्याच दिवशी तिला रात्री अंगावर जायला लागलं.
हं. अरे, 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 अरे!
हो, म्हणजे एक थेंब गेलं सकाळी उठल्यानंतर एक थेंब.
हां.
मग ती नातजावई मला सांगू लागला, आजी असं असं झालं. म्हटलं तुम्ही दवाखान्यात घेऊन जा.
हां, हां, हां.
दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर त्यांनी ॲडमिट करून घेतलं, गोळ्या औषध चालू केले. पण रात्री मग मी रात्री घरी आली, तिथे झोपायला जागा नव्हती, दोघं जण तिथे झोपले.
हां, हां. हां, हां.
आणि ताई मग काय झालं, रात्री एकदम असा मोठ्या कांद्या एवढा गोळा पडला.
अरे, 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 अरे!
हो, आणि कशाला विचारतात, त्या लेकरांनी कधी पाहिलेलं नाही ना.
बाई गं!
हो, आणि मग तिला ते बघून तिला वाटलं आपला गर्भपातच झाला बा.
आई गं!
ताई तिला चक्कर आली.
बिचारी. बापरे! हां, हां.
त्यांनी तिला पकडलं आणि हातात मोबाईल होता आणि लगेच नर्सला फोन केला. आल्या त्या सगळ्या धावतच, बघितलं.
हं.
आणि ते कसं आपण एखाद्या कापडाला, बारीक कापडाला गाठ बांधतो आणि ती गाठ कडक होते आणि आजूबाजूची चिंध्या कशा मऊ असतात तसं होतं ते.
हां. हो. अरे, अरे, अरे!
हो हो हां.
वेगळाच काहीतरी प्रकार. हां.
मग त्यांनी मग त्या नर्सने बघितलं, म्हणे डॉक्टर आले, मग म्हणे बाळाचे ठोके पडतायत, बाळ व्यवस्थित आहे म्हणे.
अच्छा.
हो, बाळ व्यवस्थित आहे म्हणे.
हां, हां, हां.
माझं इकडे तारक मंत्राचं चालूच होतं ताई.
बाई गं!
हो, मग दोन दिवस ठेवलं तिला, व्यवस्थित झालं, बाळाचे ठोके बिके सगळं व्यवस्थित आहे.
हं. हं, हं. हां.
आणि मग येताना परत सोनोग्राफी करायची.
हां.
मग ते डॉक्टर काय म्हटलं, हे तुझं बाळ ना म्हणे पालथंच आहे म्हणे, ती सरळ पोटावर पाठीवर झोपतच नाही आहे म्हणे. ते ते यायच्या बघायच्या, चाललं जाऊ दे, होईल सरळ, बघू बघ बघू.
<laughs> हं. <laughs> हां.
मग ती काय म्हटली मला, आजी इकडे ये ना म्हणे.
हं.
म्हटलं काय? आणि त्यांचा दोघांचा विश्वास नाही बरं का, असं आपण जे करतो त्याच्यावर.
हां. हां, हां, हां.
तारक मंत्र म्हणतं म्हणे तुझा, मग ते सरळ होईल.
<chuckles> <laughs>
तेव्हा मी पोटावर हात ठेवून तारक मंत्र म्हटला ताई.
आई गं!
आणि मी हात काढते तोपर्यंत डॉक्टर आल्या. ते म्हणे थांब मी करते करते. ते ना थोडं असं एका कुशीवर झालं मग.
हं. अय्या!
हो,
<laughs> किती छान, किती छान.
हो खूप ताई, इतकं म्हणजे मला इतकं हे वाटतंय ना, तिला ज्या दिवसाचे दिवस राहिले ना त्या दिवसापासून मला द्विगुणी उत्साह आहे.
किती आनंद आहे. खरंच, खरंच.
हो, कारण मला एकच मुलगी आहे, तीन मुलं आहे, त्या मुलीलाही एकच मुलगी आहे.
अरे बापरे! हो का?
हो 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 हा.
बघा किती छान. छानच होणार ताई.
अच्छा ना, तेच ना.
आणि तुम्ही कसं स्वामी सेवेत आहात ना?
खूप ताई, हे पहा, मी तर आता पाच लाख हे करणार आहे, म्हणजे जप.
आणि हां. ओह! अरे वाह!
हो, रोज मी सकाळी अकरा माळी, संध्याकाळी अकरा माळी करते.
अरे वाह, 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 वाह!
हो हो. आणि खूप इतकी सेवा असते ना ताई म्हणजे तिला रोज मी ते म्हणजे आपण नाही करत, आपल्याकडून करून घेतात.
किती छान. स स्वामी करवून घेतात. खरं आहे ताई.
हो. संध्याकाळी असतं माझं रामरक्षा असते, मारुती स्तोत्र असतं, परत व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम.
हां. अरे वाह!
हो, आणि पूजेच्या वेळेला सगळ्या ती आहेत मोजके चार पाच देव आहेत, पण सगळ्यांवर दुधाचा अभिषेक असतो ताई माझा.
वाह, वाह, वाह!
एकशे आठ नावं घेऊन बरं इतकं करून घेतात ना स्वामी माझ्याकडनं.
बापरे!
चौदावा अध्याय वाचते, स्वामी अष्टक वाचते,
हां. किती छान.
ते मंगलम स्तोत्र सगळं बिलकुल.
हां.
आणि शांततेत तिच्याकडे भरपूर वेळ असतो, कारण सगळ्या कामाला बायका आहेत.
हां, मग काय प्रश्नच नाही.
हां, आज माझं पंच्याहत्तर वय. मी तुम्हाला एकदा केला होता बघा, म्हटलं मी माझ्या मुलाच्या मुलीला इथे पुण्याला शिकायला टाकलं म्हटलं, आणि मी म्हटलं चला स्वामी माझ्यासोबत, तर तिथे तिची रूम घेतली, तिथे स्वामी मंदिर होतं म्हटलं, तुम्हाला टाकलं.
हां, हां. हो. हो, बरोबर बोलल्या तुम्ही.
हो हां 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 ताई मला हा अनुभव खूप म्हणजे इतकं हे झालं ना, चला म्हटलं मला ताईचं
मला आठवलं ते आठवलं. किती अप्रतिम अनुभव आहे ताई. अ खूप सुंदर म्हणजे मला इतकं छान वाटलं ना आणि जसा आनंद असतो ना आपल्याला, तसं पणजी होण्याचा पण असतो.
तेच मला तर फक्त आता माझे आशीर्वाद पाहिजेत मला.
<chuckles> हे सगळ्यांच्या नशिबात नसतं ताई.
हो. आणि माझं एकच मागणं आहे स्वामींकडे, स्वामी आईकडे, की यांना पण त्या सेवेत घ्यावं असं.
हां. खरंय, खरंय. नाही घेणारच.
<chuckles>
त्यांना अनुभव येतातच ना असे.
हो हो हो.
हं, घेणारच ते.
ते ना मी अगदी ती नेहमी तिच्या पोटावर हात ठेवून गायत्री मंत्र म्हणेल असं, म्हणजे पहिल्यापासूनच मी, आज माझं पंच्याहत्तर वय येते.
हां. बापरे!
हो, पंच्याहत्तर वय माझं आज.
<laughs> मला तर बोलल्यावर तर बिलकुल वाटत नाहीये.
<chuckles> असं समोर दिसल्यावर वाटणार नाही तुम्हाला.
हो ना?
<chuckles>
मग हे स्वामी सेवेत आल्याचे फायदे आहेत ना हे सगळे.
हो, मी तुम्हाला सांगते, मी ज्या वेळेला मंदिरात गेली ना आपल्या केंद्रात, आणि त्या दिवशी हे होतं अनंत चतुर्दशी, तर ते काय म्हणायचे, तुम्ही गुरु करा सगळेजण.
हं. हां. हं, हं, हं.
आता मी काय म्हणते, नाही आमच्याकडे शिस्त तर मी नाही करत.
अच्छा.
माझ्या मैत्रिणी इतक्या मागे लागल्या, उठा उठा, मी ऐकलंच नाही ताई, ऐकलं नाही.
हं. हां, हां.
आणि बाजूला ना असं काहीतरी काम चालू होतं, आम्ही बसलेलो होतो सगळेजणी.
हं. हं.
हां, हां, हां.
तर ताई अशी दांडी पडली एक लाकडाची, तर ती माझ्या डोक्यात पडण्याऐवजी कपाळावर पडली, म्हणजे अशी दुसरी पडली ती.
अरे बापरे! हां. अरे! बापरे! बघा.
हो, त्या म्हटल्या उठा लवकर आता, तुम्हाला स्वामींनी दाखवून दिलं ना, उठा म्हणे. मग तेव्हाच मी केलेले गुरु.
<laughs>
आणि मी आजपासून मी मला खूप म्हणजे दोन हजार तीन पासून करते ताई मी.
हो ना?
हो हो, मला खूप हौस.
किती छान, किती छान ताई. स्वामी कृपा अगाध आहे स्वामींची कृपा.
<chuckles> हो, बस बस तेवढंच पाहिजे आपल्याला, दुसरं नको काही.
खरंय, खरंय.
नियमाने असतं अगदी. सकाळी उठले म्हणजे कराग्रे म्हटले की लगेच खाली पाय ठेवण्याच्या अगोदर जमिनीचा स्पर्श करायचा.
हां.
लगेच इथे माझ्या कॉटजवळ सूर्यनारायणचं हे तर लगेच सूर्यनारायण नमस्कार, अगदी व्यवस्थित सकाळपासून. <chuckles> हो.
मी पण तेच करते. मी अशी उठली की लगेच हे नाही, आधी आपल्या कराग्रे हस्ते म्हणायचं, थोडंसं मग अ, स्वामींचं नाव घ्यायचं की आजचा दिवस मला दिसला स्वामी तुमच्यामुळे.
हां. हो. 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 ते ना केलंच पाहिजे ताई त्याच्याशिवाय.
हो.
आता मी ना महिना झाले ना अंथरुणावर उठून बसले की लगेच माझ्या मनगटाच्या याच्यावर आपला मृत्युंजय मंत्र म्हणते एकशे आठ वेळा.
हं. अरे वाह!
हो. <chuckles> स्वामींचं म्हणते, बसल्या बसल्या जेवढं येईल तेवढं करायचं.
किती छान. करायचं. खरं बोलली.
ते आपल्याला म्हणजे ताई त्यांनी, मी तुम्हाला सांगते, माझे मिस्टर जाऊन आज अठरा वर्ष झाले.
हं. अच्छा.
हो.
तुम्ही पण जॉब करता का?
नाही, मी घरीच गृहिणी.
करत होत्या?
खूप सासऱ्यांचं केलं, सासूबाई सगळ्यांचं केलं. वेळ आली तर आम्ही घरी गेलो ना, ऊन दीपावलीच्या वेळेस शेतात सुद्धा कामाला जायचो.
हो, मग हेच पुन्हा अरे वाह!
हां ताई, मी जवळजवळ असं खूप मोठं हे होतं आमचं, पोतं पोतं डाळी अशा भरडायची, ख खलबत्ता याच्यात उखळात कुटायची.
कुटुंब. बापरे! कमाल.
खूप केलंय त्याच्यामुळे खूप खूप. आणि
नाही आणि हेच संस्कार आपल्या मुलांना द्यायचे.
हो हो. नाही ना ताई, पण त्यांनी ना, हो हो.
मी सुद्धा माझ्या मुलीला म्हटलं एकत्र कुटुंब आहे ना बेटा, सगळे वेगळे निघू दे, पण तू निघायचं नाही सासू-सासऱ्यांमधनं वेगळं.
नाही, बरोबर आहे.
अ, मग उपयोग काय?
तसंच पाहिजे खरंच आहे.
हां.
माझ्या मुलीने पण तेवढंच केलं ताई. तिला आम्ही बिलकुल का, तिचे वडील बँकेत होते पण अगदी साधा मुलगा बघून दिला. तेही बँकेत होते पण त्यांच्याकडे काहीच नव्हतं.
हां.
पण आज एवढे करोडोने तिच्याजवळ हे इस्टेट आहे की विचारू नका.
हं. हां.
आणि ती तशीच आहे.
हं.
ती म्हणायची माझं म्हणजे घर असं बघून दिलं तुम्ही, तर तिने सगळ्यांना मदत केली आणि आज सगळ्यांना संसाराला लावलं.
हं. बघा. मग केलंच पाहिजे ताई.
मला स्वामींची कृपा अशी,
हे आपले कर्मच शेवटी उपयोगी पडतात बरं.
हां, स्वामींची कृपा अशी ताई मला की ते गेल्यानंतर पोरांनी काही दिसून गेले सगळे पैसे बिशे ठेवलेले, काटकसर.
खरोखर. ओह!
केले उद्योगच केले नाही, कामच केले नाही दोघांनी.
बघा. अय्या!
हो, तरी पण इतकं माझ्यावर स्वामींचं हे आहे ना, तर मला पावण्याची कुठेच गरज पडत नाही.
बघा. हं. मग.
आणि पावणा कर्ज सुद्धा नाही ताई माझ्यावर.
मग किती छान ताई, अजून काय पाहिजे सांगा?
हां, हो हो, सगळं सगळं व्यवस्थित. जरी मी नातीकडे राहिली ना, आंब्याचे दिवस असले, आंबे यायला लागले की मी लगेच मुलींना सुनांना पैसे पाठवते.
हां. हां.
बाई हो ताई, हो.
अरे बापरे!
दीपावलीत बी जर मी हिच्याकडे राहिली लगेच मग नातवांना आपल्या.
का पाठवायचे पण पैसे? हां, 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 हां.
<laughs> आणि असे ते त्या परक्याच्या आहेत, आपल्या मुलांची चूक आहे, त्यांची काय चूक आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर.
हाय, आपण जरी आपण किती चांगलं वागलं त्यांचं मन समाधान होणार नाही, पण आपलं होतं ना त्याच्यापासून, नाही का?
खरं आहे. आ आपल्या समाधानासाठी करायचं. अगदी बरोबर आहे.
हां हां, त्याच्यामुळे मला कुठलंच कमी पडत नाही, काहीच नाही, बिलकुल एकदम व्यवस्थित होतं.
हां. खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई, खूप छान.
आणि आहे माझ्या पाठीमागे आहेत स्वामीचे.
स्वामी आहेत. हां. खूप छान ताई.
तेच. आणि मला असे दुसरे काही चला बा येऊ स्वामी दिसले, फोटो दिसला, अजून स्वामी माझ्या समोर आले, माझ्या स्वप्नात आले, आमका असं काहीच नाही.
हं.
फक्त हे माझ्या पाठीशी आहेत म्हणून एवढं सगळं चाललंय.
हं. खरं आहे, खरं आहे. हे अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हं, हे चाललंय. आणि ताई असं खोटं बोलून आणि हे सांगून आणि ते सांगून काय होतं?
खूप छान ताई. खरं आहे अगदी.
मला दिसले, अमकं झालं, डमकं नाही.
नाही ते खोटं नाहीये ताई. खरोखर दिसतात काही-काहींना.
माझ्या हो दिसतात, पण मला तर माझ्या साक्षात माझ्या पाठीमागेच हं, दिसतात.
हं. हां. प्रत्येकाचे अनुभव अनुभव प्रत्येकाचा वेगळा असतो.
हं, हो,
व्यक्ती तितक्या प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे ना ताई.
न कळत न कळत करतो. हो हो
आता केंद्रे दादांचं बघा पाळणावर तर साक्षात स्वामी आहेत.
हो हो ना, त्यांचं तर फारच आहे बाई आणखी दादाचं.
हां. हां, मग प्रत्येकाचं वेगळं असतं ताई.
मग हो, प्रदीप दा प्रदीप दादांचंही तसंच आहे.
खोटं कोणीच सांगत नाही. हां.
हो ना, नाही पण मला असे अनुभव आले ताई.
खूप छान. हां, प्रत्येकाचे वेगळे आहेत ना ताई आयुष्यात.
हो हो हो, मला बिलकुल दिस हो हो, अगदीच.
खूप सुंदर अनुभव आहे पण तुमचा हा. शेअर करते हां.
हो चालेल.
हां, श्री स्वामी.
हो हो, श्री स्वामी.